मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामध्ये लोकप्रिय ठरलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेला राज्यभरातून मोठ्या प्रमाणात महिलांचा प्रतिसाद मिळताना दिसत आहे. सरकारने अवघ्या काही महिन्यांमध्ये लाडकी बहीण योजना यशस्वी केली आहे आणि या योजनेच्या माध्यमातून महिलांच्या खात्यात 5 हप्त्याचे पैसे 7500 रुपये पण जमा केले आहेत. या योजनेचा लाभ घेणाऱ्या महिला आपल्या परिवाराचा सांभाळ करू शकतील आणि त्यांना आर्थिक अडचणींचा सामना करावा लागू नये या उद्देशाने सरकारने ही योजना लागू केली आहे. परंतु महिला आता या योजनेच्या 6व्या हप्त्याच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. अशातच महिलांसाठी आता आनंदाची बातमी समोर येत आहे. सरकारकडून पुढील 48 तासांमध्ये या योजनेच्या 6व्या हप्त्याचे पैसे जमा होणार अशी माहिती समोर येत आहे. तर आज आपण या संदर्भात संपूर्ण माहिती पाहणार आहोत. आता महिलांना मिळणार 2100 रुपये हप्ता. महाराष्ट्र राज्यामध्ये विधानसभेचे मतदान पूर्ण झालेले आहे. तर मित्रांनो, 23 तारखेला राज्यामध्ये महायुती सरकार पुन्हा निवडून आलेलं आहे. राज्यातील महिलांना लाडकी बहीण योजनेच्या योजनेअंतर्गत 1500 रुपयेवरून 2100 रुपये मिळणार आहेत, असे आश्वासन राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान देण्यात आलेले होते. या महिलांना मिळणार 9600 रुपये. अशा अनेक महिला आहेत ज्यांचे अर्ज मंजूर असून सुद्धा त्यांना या योजनेअंतर्गत एकही हप्त्याचे पैसे त्यांना मिळाले नाहीत. अशा महिलांना उर्वरित 5 हप्त्याचे पैसे 7500 रुपये, त्याचप्रमाणे राज्यामध्ये महायुती सरकार स्थापन झाल्यामुळे 2100 रुपयांचा डिसेंबरचा हप्ता म्हणजे महिलांना थेट 9600 रुपये त्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. पुढील 48 तासात जमा होणार 2100 रुपये. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून अनेक सभेमध्ये महिलांना आश्वासन देण्यात आले होते की जर राज्यामध्ये पुन्हा महायुतीचे सरकार स्थापन झाल्यास महिलांना लाडकी बहीण योजनेअंतर्गत मिळणाऱ्या रकमेत वाढ करून 2100 रुपये हप्ता देऊ आणि ही रक्कम महिलांच्या खात्यात नोव्हेंबरमध्ये जमा करू, असे आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले होते. आता विधानसभा निवडणुकीचा रिझल्ट आलेला आहे. यामध्ये महायुतीला पुन्हा निवडून दिलेलं आहे. यामध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मीडियाशी संवाद साधताना महाराष्ट्रातील जनतेचं आभार मानलं आणि त्याचबरोबर लाडक्या बहिणीचे तोंड भरून कौतुक देखील केले. महायुती सरकारला बहुमत मिळाले आहे. राज्यामध्ये पुढील 48 तासात महिलांच्या खात्यात लाडकी बहीण योजनेच्या 6व्या हप्त्याचे पैसे 2100 रुपये सरकार जमा करणार आहे. तर मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी Tich Corner या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.